पुण्यातील कोरेगाव पार्क येथील जमीन घोटाळ्यात पार्थ पवार यांचा सहभाग असल्याचा आरोप होत असताना अद्याप त्यांच्यावर गुन्हा दाखल न झाल्याने विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली होती. या पार्श्वभूमीवर आज अकोल्यात काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनात काँग्रेसने पार्थ पवार यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत, तसेच या प्रकरणाच्या चौकशी समितीचा अहवाल येईपर्यंत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदासह पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari यांनी काँग्रेसच्या या आंदोलनावर टीका केली होती. मात्र काँग्रेसनेही मिटकरींच्या वक्तव्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीनं जी जागा विकत घेतलेली आहे ती जागा महारवतन याची 40 एकर जागा ही पुण्यामधली आहे. ही जागा त्यांनी शासनाच्या मालकीची असून ती शासनाची परवानगी न घेता ती त्यांनी फक्त स्टॅम्प ड्युटी न भरता फक्त 21 कोटी स्टॅम्प ड्युटी भरून जी माफ 21 कोटी स्टॅम्प ड्युटी माफ करून फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरलेले आहे. ज्या जागेची बाजारभाव किंमत 1800 रुपये आहे ती फक्त 300 कोटीमध्ये त्यांनी ती जागा विकत घ्यायचा मनसुबा रचला होता. या जागेमध्ये ही बॉटनिकल गार्डनची जागा होती आणि ही जागा जर का त्यांनी विकली असती 300 कोटीत विकत घेऊन 1800 कोटीत त्यांचा विकायचा होता, तिथे डेटा सेंटर आणि IT park बनणार होतं. हे जनतेचं फार मोठं नुकसान आहे, भ्रष्टाचार आहे या लोकांचा. आणि आज जी मुख्यमंत्र्यांनी जी चौकशी समिती नेमली आहे, आमचं असं म्हणणं आहे की अजितदादा आज पुण्याचे पालकमंत्री आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत. जर का ते या पदावर राहिले तर चौकशी समितीमध्ये त्यांचा दबाव आणून आपल्या मुलाला ते निरपराध साबित करतील. अमेडिया कंपनीच्या 9 संचालकांवर, सदस्यांवर गुन्हा नोंदवला आहे. फक्त त्यांचे जे मालक आहे पार्थ पवार त्यांच्यावर का गुन्हा नोंदवला नाही आहे? तर हे उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाला वाचवण्याचा कट आहे आणि हे जनता कधीही सहन करणार नाही. आमची मागणी दोनच आहे. एक, पार्थ पवार यांच्यावर गुन्हा नोंदवला गेला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. आणि दोन, जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.